Good morning all. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मला खरंच बरं वाटते म्हणून मी आता ऑफिसला चालले आणि मला सुट्टी पण घेता येणार नाही, कारण का मला गणपतीच्या सुट्ट्या घ्यायच्यात. मी आज ट्राय करणार आहे परत सरांना विचारायला की मला सुट्ट्या वाढवून द्या, कारण का मला करमत नाही, थोडंसं असं लई विचित्र वाटतंय. घरी जायची इच्छा झाली आहे. मी खरंच खूप महिने झाले मी गेले नाही आहे घरी. I think मी मार्चमध्ये गेले होते, त्यानंतर मी गेले नाही. आता मी परत जाणार आहे आणि 4-5 दिवसासाठीच जाऊन येणार आहे. त्यामुळे मी आता सरांना परत विचारणार आहे. तर आता मी माझं पहिलं डिटॉक्स वॉटर करायला ठेवते. उठल्या उठल्या ना माझं फ्रेश व्हायचं आणि पाणी गरम करायला ठेवायचं, हेच काम असतं. आणि आता मी पहिलं किचन वगैरे आवरून घेते पटदिशी. मी असंच ठेवलं होतं काल, मी काहीच काम केलं नाही. थोडंफार गणपती डेकोरेशनचं काही काम केलं होतं, उरलं सुरलं. आणि आता उरलं सुरलं मला आजही कंप्लीट करायचं आहे. तर आज मला खूप सारं काम आहेत. मला बॅग पॅक करायची जायची, घर वगैरे क्लीन करून जायला लागणार आहे. नंतर मी झाडून लुटून काढलं आणि पाणी ठेवलं. माझं जेवणमध्ये मी आज फक्त मसाले भात, खिचडी भात केला होता. ॲक्च्युली मसाले भात नाही, खिचडी भात केला होता. आणि नाश्ता काही मी केला नव्हता तिथे, उशीर झाला होता म्हणून मी ऑफिसमध्ये येऊनच नाश्ता केला. आणि ऑफिसमध्ये आज काही जास्त काम होतं, त्यामुळे मी काम आटपायचं होतं मला, कारण का सुट्टीवर जायचं आहे म्हणून. म्हणून मी काही व्लॉग नाही बनवला, कारण का मला सरांनी सुट्टी दिली, ॲक्च्युअलमध्ये सुट्टी दिली. तर बोलले ओके जा, माझं काम काही पेंडिंग होतं म्हणून म्हणजे ठीक आहे जा. मग मी घेतली सुट्टी. आणि आल्यानंतर ना तरीही आम्ही Ganpati पाहायला गेलो होतो माझ्या मैत्रिणीसाठी, तो पाहिला. त्यानंतर पाऊस पडत होता म्हणून काही मी व्लॉग नाही केला. आल्यानंतर सर्वात पहिले हे काम राहिलेलं करायला घेतलं. तर याचा तुम्हाला डिटेल व्लॉग पाहिजे असेल, मी कसं केलं आहे काय केलं आहे, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती डिटेल व्लॉग देईन पूर्ण, खूप मोठावाला. तर प्लीज कमेंट करा पिनमध्ये डिटेल म्हणून, मी नक्की सांगेन कधी येणार आहे. ॲक्च्युली मी गणपतीचा बसवल्यानंतरच पाठवेन, कारण का डेकोरेशन झाल्यानंतरच ते कसं वाटते तेही दाखवायला मला इझी पडेल. तर आता मी हे 2-3 फुल्स राहिले होते ते मी करून घेतले. अर्धे माझ्या मैत्रिणीने केले आहेत. आम्ही शुक्रवारपासून बसलो हे सगळं करा. शुक्रवारी मी तिच्या घरीच गेले होते, तुम्ही माहिती आहे, मी तिकडून आले होते. तिथेच अर्धे केले, अर्धे तिने, अर्धे नंतर केले, अर्धे मी केले, नंतर आता मी राहिलेले केले. किती छान वाटतं बघा हे असे. तर आता मी नंतर माझं बॅग पॅक करायलाही घेतलं. आता 12:30 वाजलेत ॲक्च्युली, आणि बॅग पॅक करायला घेतले, कारण का मग उद्या जायचं आहे. Thank you for watching, bye.